सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहर जिल्ह्याचे सहसंपर्कमंत्री अण्णा बनसोडे हे सत्तावीस ते एकोणतीस नोव्हेंबर सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहर जिल्ह्याचे नूतन सहसंपर्कमंत्री तसंच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर असे तीन दिवस सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहेत या तीन दिवसांमध्ये प्रभाग बैठका पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी विविध विकास कामांचा शुभारंभ गप्पा गोष्टी तसंच विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेशाचा सोहळा आदी कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आनंद चंदन शिवे राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख आणि ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोळे त्यांचा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या एक तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पदकं परिषद झाली आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेब पवारसाहेब प्रदेशाध्यक्ष तटकर साहेब संपर्क मंत्री भगणेसाहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या महाराष्ट्राखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे त्या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने ये सर्वच्या सर्व सविस्तर प्रभाग प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये ते, ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभिटी घेतील त्यांच्याशी संवाद साधतील त्या भागातील पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक सेवक इतर पक्षाचे अध्यक्ष चा, के आ, करता, ने या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती राखलेली आहे येणाऱ्या ह्या तीन दिवसात दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे इतर पक्षाच्या लोकांचे प्रवेश होतीलच त्याचबरोबर महा आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते इतर पक्षाचे लोक देखील प्रवेश करतील या पत्रकार परिषदेला आनंद मुस्तारे इरफान शेख संगीता जोगधनकर नूतन गायकवाड नजीब शेख चाचा सोनवणे गणेश पुजारी वैभव गंगणे रुपेश कुमार भोसले आमिर शेख भास्कर अडकी सुरेखा घाडगे दत्तात्रय बनसोडे श्रीकांत वाघमारे आदी उपस्थित होते